बायको, मनकवडीच आहेस तू.
हम्म, आता काय?
आज पोहे उपीट खायचा कंटाळा आला होता.
मग मस्त पौष्टिक दमदमीत आणि त्यासोबत असं चटपटीत पण केलं आहे. चला, सर्वप्रथम सुक्या लाल मिरच्या गरम पाण्यात भिजत घालायच्या.
अरे वा.
पोहे आणि मूगडाळ स्वच्छ धुवून भिजत घालायची. भाज्या स्वच्छ धुवून घ्यायच्या. लसूण मिरचीचा ठेचा तयार करून बाजूला काढून ठेवायचा. कांदा टोमॅटो मोठ्या फोडी चिरून त्यामध्ये भिजवलेली सुकी लाल मिरची घालून पेस्ट तयार करायची. कढईत तेल गरम करून मोहरी, कढीपत्ता, उडदाची डाळ, चणा डाळ घालून खमंग फोडणी करायची. कांदा टोमॅटोची पेस्ट त्यात छान दहा मिनिटं शिजवायची. आता भिजवलेले पोहे आणि मूगडाळ मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. यामध्ये बारीक चिरलेल्या भाज्या, लसूण मिरचीचा ठेचा, मीठ, लिंबाचा रस आणि इनो घालायचं आणि मस्त असे खुसखुशीत आप्पे तयार करायचे. एकदम हलके होतात, खाताना अजिबात ठोठरा बसत नाही आणि कोरडे होत नाही. अशा छान छान रेसिपीसाठी पटकन सबस्क्राईब करा.